नमस्कार, आपण पाहतात C NEWS चांगल्यासाठी बेधडक आणि मी अर्चना आपल्यासोबत. बातमीपत्राची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
विधानभवन आणि संसदेवर भगवा फडकू दे. शिवसेनेची तुळजापूरला मोटारसायकल रॅली. काँग्रेसचे पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते रॅलीचा शुभारंभ. कडेगावमध्ये महामार्गाच्या अपूर्ण कामाविरोधात आंदोलन. राष्ट्रवादी आणि पाणी संघर्ष समितीचा मोर्चा आणि रास्ता रोको. पोलीस मुख्यालयाच्या लोकार्पणाला अखेर मुहूर्त मिळाला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते कार्यक्रम. पालकमंत्री खाडे यांची माहिती.